काम काय बाबू, तर चालायचंय.
घेऊन चालव.
बघ बघ कसं करतो.
त्याला आता उठान हिने मम्मीने चालवायचं त्याला.
कसलं गुड नाईट टाकायचं.
मग काय ठरवलंयस?
काय यार, मला जायचं मला जायचं होतं यार तिकडे.
रिव्हील करायचं इथे. कुठे? नमस्कार मित्रांनो, welcome to new vlog guys.
गले वाला
नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग हा बघा, इथे सोनल तिचं आवडते.
गले वाला.
इथे बाबू माझ्या हात इथे मांडीवर झोपला आहे आणि बाबूचं लक्ष त्याच्या मम्मीकडे आहे. <laughs> आणि इथे सगळं तयारी वगैरे सोनलनेच केली. मी फक्त कचरा वगैरे मारून घेतला इकडचा आणि आवरून घेतलं. आता वाजले आता साडेबारा, कारण की जेवण वगैरे तर मी तर बाहेरून आलो होतो. आज मित्राची बड्डेची पार्टी होती ऑफिसमधून, आम्ही तिकडे गेलो होतो सगळे. आणि बघा हा बाबूचा आणि मम्मीचं काय चालू आहे बघा इथे. काय चाललंय
काय काय आमचं चाललं?
काय चाललंय
आमचं काय चाललं नाही.
आणि गाईस, आज पार्टीला मजा आली, पण वेट पण जास्त वाढलाय माझा. सोनल एकदम रागवली माझ्या. हे बघा, दांडा घेऊन मागे लागली माझ्या. हे बघा कसं करते बाबू बघा. त्याचे रे हे बाबू
काय झालं? काय झालं मग?
बाबू
काय झालं?
तर दिलं ते औषध.
आज चालेल.
हम्म.
काय झालं माझ्या चकुलीला?
चकुली चकोडी येते आमची, चकोडी येते आमची
काय चकुली? काय झालं?
बाबा. गाईस, आजचा दिवस म्हणजे ऑफिसमध्ये काम होतं ते तर फिक्सच असतं हमेशाचं.
काय झालं?
बट दुसरं म्हणजे संध्याकाळी एन्जॉयमेंट होती. आम्ही सगळे फ्रेंड्स, आम्ही आठ ऑफिसचे सात आठ आठ फ्रेंड्स आहेत, म्हणजे आमचे सगळे मॅनेजर वगैरे पण आहेत त्यामध्ये, सिनियर वगैरे, ते पण आम्ही सगळे जातो पार्टी करायला. तर आज बरंचसं काय काय खाल्लं, क्रिस्पी खाल्लं, मुर्ग मसलम खाल्लं, चिकन बिर्याणी खाल्ली, बरंच काय काय खाल्लं, पण मजा आली. पण एकाला राग आला आहे यांना, कारण की वेट माझं वाढत चाललं आहे म्हणून. <laughs> तर काही जेन्युअनली मला पण खरंच जाणवतं की माझं वजन खूप वाढलं आहे, तर मला कमी करायला पाहिजे, हे तर मला पण समजतं आहे. पण काय करू, आता जी सवय झाली ती मोडताना मुश्किल होते. पण ठीक आहे, प्रयत्न करायला लागणारच.
पण ठीक आहे म्हणजे.
पण ठीक आहे, प्रयत्न करायला लागणारच वजन कमी करायचे. प्रयत्न नाही, हंड्रेड पर्सेंट वजन कमी करायचं आहे. तर त्याच्याच मागे लागलो मी आता थोडंसं. आता बघूया काय करता येईल मला ते, पण वजन तर कमी करायला पाहिजे, बायकोला राग येतो नंतर, आणि माझ्या शरीरासाठी पण ते चांगलं नाही आहे, तर त्यामुळे.
म्हणूनच तुला बोलतो ना वजन कमी कर.
बाकी काय नाही. तिचं रागाचा प्रश्न नाही, ती काय एवढा माझ्यावर राग नाही करत कधी, बट तरी पण काय का सोनल, ये इथे बाजूला.
कपडे सुकत टाकायचे होते.
नंतर टाक, पाच मिनटं जरा बस माझ्यावर. जेव्हा बोलवतो तेव्हा येत नाही आणि नको त्या टायमाला इथे बस, इथे तिथे नाही,
छकुली. हो थांब, ब्लँकेट घेऊ दे ना.
हैसर बस ना बाजूक, कशात काय थैसर जातं. हे असं आहे, हे असं असतं यांचं. यांना बाजूला बोलवलं तर बाजूला. अरे इकडे बस बाळा, अशी जवळ ये, बघ ना, असं बघ ना.
बंद बंद आहे. सगळं बघता नाही येणार ना मला. बाबू पंखा बंद आहे ना. बघ.
आजी बाबूच्या आजीला बाबूची आठवण येते. आम्ही वरती येऊन झोपतो तरी पण आठवण येते बाबूच्या आजीला. मला करमत नाही बाबूच्या. काय काय
हम्म.
बाबूच्या आजीचा बाबूवर लय जीव आहे. आता रात्रभर पण नाही खाली तर तिला एकदम करमत नाही. नाही बघा आता ह्याचं पण काय चाललंय बघा इकडे. बाबू काय झालं तुला आता? हे काढायचं आहे, काढूया काढूया, चल. काय होत आहे आता? रात्रीचे साडेबारा वाजता बाबू मस्ती करायची तुला, साडेबारा एक वाजता. काल पण तू तसंच केलंस.
एक वाजला मग.
साडेबारा एक वाजता, एक वाजलाय, साडेबारा एक वाजलाय, काही त्याला मस्ती सुचते. काल पण त्याने तेच केलं. रात्री एक वाजता त्याला खेळायचं मन झालं होतं. काय का ते बघा, ते बघा बाबा पडशील खाली. जयांश असं नाही करायचं. हो बोलतो, हो <laughs> हो बोलतो, हो मस्ती नाही करणार ना बाबू?
हो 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 हो.
जयांश मस्ती करणार? बघ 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 खाली काय करतोय जयांश?
बाबू असं काय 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 जातोय? काय पाहिजे? काय पाहिजे बाबू?
असं नाही करायचं.
काय पाहिजे? काय पाहिजे बाबू?
पंखा लावायचा आहे म्हणून त्याचा पंख्यावर आहे, पंखा बंद आहे ना काही, एसी लावलाय मी ना इथे, त्यामुळे तो असं करतोय. हे बघा हे बघा हे बघा हे बघा खाली जातोय बघा. हो हे बघा, आणि काय सगळं काढून टाकतोय हे बघा.
अंगावरती पण गाणं घेतोय कसं काढतोय. इथे जास्त कुलिंग नाही होत.
म्हणून तर नाही, म्हणून या साईडला, म्हणून तर साईडला बसव जरा, कुलिंग नको लागू दे.
हा इथेच बसतो. हम्म हम्म.
थोडंसं गारवा आहे पण कुलिंग नाही, डायरेक्ट फ्लो नाही घेत आहे.
थोडंसं नॉर्मल ठीक आहे. डायरेक्ट फ्लो नाही सांगत ना. हा नॉर्मल ठीक आहे. त्याचा पंखा बघा ना.
त्याचा फेवरेट गाईज पंखा आहे.
हा
त्याला काय वाटतं देव जाणे, मला तेच नाही कळत. कधी कधी मला असं वाटतं की त्याला असं वाटतं की तो असा चक्र लावलाय ते ऑटोमॅटिक फिरतं. आता त्याचं त्याची नजर बघा कुठे आहे, हे बघा त्याची नजर तिथेच आहे वरती इथे पंख्यावर. की आमच्याकडे बघायचं सोडून
आमच्याकडे बघ बाबा. नाही होतं ते केलं खरंच. काढलं.
थोडंसं कमी झालं पण ना, बऱ्यापैकी कमी झालं.
हो.
होईल हळूहळू कमी, उद्याच्या दिवसात होईल कमी.
पाच दिवसाचं सांगितलं ना काय? पाच दिवस.
चच्चरे
कपडे पण सुकून टाकायचे मला अजून बाजूचे. समजलं?
दमलीस? झोप मग, गुड नाईट.
कसलं गुड नाईट. कपडे सुकत टाकायचे.
मग काय ठरवलंस?
काय यार, मला जायचं मला जायचं होतं यार तिकडे.
रिव्हील करायचं इथे कुठे?
नाही होतं मला नाही आवडत.
हे बाबू काय करतोय? हे बाबू कुठे चालला? हे बघा, हे बघा काय, हे बघा काय चाललंय तो.
बाबा बाबा
मस्ती बघा. बाबू असं पडशील ना खाली.
कुठे चालला बाबा?
नीट कर त्याला. वाटत शिशी केला ना त्याने. हा बघा, शिशी केला ना वाटत त्याने.
हं?
आवाज आला पटकन.
तू नाही, तू करत तुझं तू
त्यामुळे चेक करतो आणि मग येतो. आता इकडे गेला मम्मीकडे.
माझं ओ माझं सोनू होतं. हो सोनू,
त्याला आता पंखा बंद आहे ना, त्यामुळे तो तसं करतोय.
हो ना मला काय तिथे काय आहे बाबा, काय आहे?
त्याला ठेव खाली, ठेव जागेवर ठेव, झोपव त्याला.
ना ना, ये बंद होने के बाद ही फिर इसको देखने नीचे.
का? हा बाबा ठीक आहे, तू उधर लेके बैठ. मस्त घेऊन.
नाही, मला खाली जायचं आहे.
हा हा जा जा.
अहो खाली बघ फोन आहे.
हो हो हो
मला फोन आणायचं बाकी आहे.
काय आणायचं बाकी?
फोन बाकी आणायचा.
तुझा नाही आणला फोन? का का नाही आणला फोन?
हा, आणि सामान किती होतं आज आपल्याला आणि घेऊन जाते खाली.
हा ओके ठीक आहे.
मम्मीला बँक हे पाहिजे.
काय ब्लँकेट?
त्याला काय बोलतात?
ब्लँकेट काळं ब्लँकेट, कांबळं, काय वाटेवर तुला जे बोलायचं ते बोलू शकतो.
काम काय आम्ही काय बोलतो? आम्ही आम्ही काहीतरी वेगळं बोलतो ना.
कांबलं, कांबळं
काम काय बाबा, त्याला चालायचं आहे.
घेऊन चालव
बघ बघ कसं करतो.
त्याला. आता उठान हिने मम्मीने चालवायचं त्याला. त्याची मस्ती अशीच चालते. हळू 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 सोनल, हळू हळू चालव.
झालं?
जयांश अशी मस्ती नाही करायची. तीन महिन्याचा आहे पण समजतं त्याला सहा, सहा महिन्याच्या मुलासारखं.
हो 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 ना ना चल ना.
बघितलं? हो बोलतोय. हो ना बाबू, सहा महिन्याचा आहे ना तू?
हो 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 चल काम सोनू माझ्या चल.
मस्ती खूप आहे अंगात, मस्ती खूप करतो बाबू. हा ठीक आहे, जाऊ दे, मग लहान मुलं मस्ती करतात.
ककडी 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 माझी माझ्या ककडी माझी ककडी माझी ककडी ककडी ककडी
अशीच मस्ती चालू असते. चला गाईस, ब्लॉग मी जास्त तर मोठा नाही करत आहे. आजचा ब्लॉग मी एवढाच ठेवतो, कारण की आहे ना
पापा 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 पापा.
त्याला पण झोपवायचं आहे आणि वाजला एक, आणि उद्या ऑफिस आहे माझं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परवाला ऑफिसमध्ये आहे पार्टी दिवाळीची, तर त्याचं पण थोडं थोडं शॉर्ट्स दाखवेन मी तुम्हाला, पण त्याचा व्हॉइस नाही येणार, मी व्हॉइस ओव्हर देईन नंतर मागून, पण ते पण तुम्हाला दाखवेन मी काय काय पार्टीमध्ये जेवण वगैरे असेल ते.
नाही नाही, ठेव फोन, फोन ठेव, फोन ठेव तू.
का?
हा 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 काय दूध पिऊ तर मग मारेल तर तुम्हाला.
तर चला गाईज, आजचा ब्लॉग मी इथपर्यंतच एंड करतो. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा ब्लॉग फेसबुकवर बघता तर फॉलो करायला विसरू नका.
हा चल चल चल. हा शोने, हा शोने, हा शोने, चल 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 चल.
तर चला, गुड नाईट. मी पण झोपतो आणि बाबू पण ला पण झोपवायचं आता. ते आमचं एक मेन टास्क आहे. तर चला, गुड नाईट. ए बाय बोला बाबू, बाय.
Bye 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 bye.